नाही आपण रस्त्यावरचीच लढाई लढणार आहेत आणि या राज्यातले मराठी सुद्धा कठोरपणानं कणखरपणानं ती लढाई लढून जिंकणार सुद्धा आहेत आता रस्त्यावरची लढाई आणि सरकारच्या समोरासमोर लढून लढाई आम्ही जिंकणारच आहे परंतु आजचं पत्रकार परिषदेचं कारण हे की आज बारा तेरा दिवस होऊन गेले आता सरकारनं त्या दिवशी सांगितलं होतं आणि देवेंद्र फडणवीसांचा निरोप सुरेश धसने दिलं होतं की आम्ही हे तात्काळ मागण्या मान्य करतो तात्काळचा अर्थ असा होत नाही की त्याला बारा तेरा दिवस लागतात म्हणून आज तेरा चौदा दिवस झालेत आता की शिंदे समिती गठीत केलेली नाही आहे ती पण सुरू केली नाही वंशवळ समितीही गठीत केली नाही मनुष्यबळही वाढवून दिलं नाही मुडीलिपी लिपी अभ्यासकांचं फारशी भाषेवाल्यांचं हे कुठलंही काम केलेलं नाही एकही केसेस आणि ती प्रक्रिया आणखीन सुरू केली नाही यांनी गॅजेट त्यांच्या शिंदे समितीकडे असूनसुद्धा गॅजेटही आणखीन घेतलं नाही ते घेतलं नाही आणखीन गॅजेट असूनही घेतलं नाही यांनी ज्या मागण्या चार पाच तरी करू म्हणले होते ए सी बी सींचा विषय होता त्याच्याबद्दलही आणखी निर्णय घेतला नाही त्यांनी की शंभर टक्के मुलींना फीस मागायला किंवा सॉरी विद्यार्थ्यांना फीस मागायला लागले शंभर टक्के की फीस त्याबाबतही शासनाने आणखीन उच्च तंत्र विभागाकडे दिलं शिक्षण विभागाकडे दिलं आहे की सामाजिक न्याय विभागाकडे दिलं आहे याचं काही कोणत्या मंत्रालयाकडे दिलं कसा मिळ मिळणे आणखी नुसतं एशी बीशे दहा टक्के आरक्षण दिले एवढंच हे फक्त दिलं आहे परंतु त्यांना शंभर टक्के फीस मागायला मग आता कोणत्या विभागाकडे दिलं आहे तुम्ही पोरांना आता शंभर टक्के फीस भरायची का शाळेतून शाळेवेले त्यांना काढून हाकून देणार येतात आणि त्यांनी पैसे भरायचे कुठून ईड ईडब्ल्यूचा विषय होता ज्यांच्या अगोदरच ईडब्ल्यूसमध्ये म्हणजे हे दहा टक्के देण्याच्या अगोदर ज्यांनी ईडब्ल्यूसमधून फॉर्म भरले आहेत त्यांचे रिजेक्ट आता यांची आहे मग हे हे आणण्या तरी किती दिवस साततारा संस्थांचं बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट त्यांच्याकडं असूनसुद्धा ते आणखीनही घेतलं जात नाही आणखीनही घेतलं जात नाही म्हणजे ही खूप मोठी शोकांदिका आहे की हे जाणून बुजून तर नाही करायला ना फक्त उपोषण उठेपर्यंत उपोषण सोडीपर्यंत म्हणजे सरकारवर मराठ्यांचा दबाव आहे दडपणे आणि मग आंदोलन उपोषण त्यावेळेस आपण सोडवा गोड बोलून गोड गुर, बोलून गुर, आणि एकदा सुटलं की मग त्या मागण्या मान्य करायच्या नाही असाच एक प्रकारचा शंभर टक्के हेव आहे म्हणून आम्ही पुन्हा ठरवलं की हे बरोबर नाही करायला लागलेत हे फसवणूक करायला लागले जाणून बुजून तेरा चौदा दिवस झाले तरी त्या पाच सहा मागण्यांपैकी त्याच्यातली एकही अंमलबाजवणी त्यांनी केली नाही कारण त्याच्यानंतर आता ही दुसरी कॅबिनेट येईन उद्या एक कॅबिनेट झाली त्याच्यात काय केलं नाही आता ही दुसरी कॅबिनेट येईन त्याच्यातसुद्धा काही केलं नाही म्हणून आम्हाला थांबून चालणार नाही म्हणून पंधरा तारखेपासून आम्ही उद्याच्या फेब्रुवारीच्या इथं साखळे बेमतच साखळे उपोषण पुन्हा सुरू करतो अंतरवाली माहिती कारण सरकारला त्याशिवाय जमणार नाही आणि हे लोन आता आम्ही हे आता साखळी उपोषणाचं लोन आंतरवालीपासून हे राज्यभर जात आता राज्यभर उभा करणारे कारण यांना त्याशिवाय जमणार नाही मग आता वेळच पडली यांनी साखळी उपोषणातून बी दखल नाही घेतली तर आमरण उपोषण करायची वेळ आली तर आम्ही पुन्हाही करणार आहेत हे झाल्यात दोन गोष्टी आणि तिसरी अशी त्या दोन तीन दिवसाच्या आत आता आम्ही तारीख सांगतोच तुम्हाला आणखीन ठरवली नाही आम्ही सगळे बसतो ती आता आणखी बसलो नाहीत मुंबईला आझाद मैदान शिवाजी पार्क जेवढे मैदान आहेत मुंबईतले ते सगळे पाणीसाठी आम्ही जाणार आहेत कारण आम्हाला मुंबईकडं पण जायचं आणखी नाही आमची इच्छा आहे की सरकार देईल म्हणून आम्ही ते सांगत नाहीये रस्त्यावरची लढाई म्हणजे काय त्यावेळेस प्रत्यक्षच बघायला मिळणार आहे सरकारला पण आणि राज्याला पण कारण ते आत्ताच आम्हाला ओपन करणं बरोबर नाही कारण रस्त्यावरची लढाई जर मराठीला लढायला लागली तर सरकारला भयंकर त्रास होईल त्याचा म्हणजे काय मी ते आंदोलन आता खूपच वेगळं असणार आहे कारण लोक जर एकदा राज्यातले बसले आणि त्यांनी जर एकदा राज्य जाम करायला चालू केलं तर ते उठणारच नाही आहे आणि एक भीषण परिस्थिती शांततेची भीषण परिस्थिती देवेंद्र फडणवीस ते दे बघणार कारण देवेंद्र फडणवीसची जी चाल आहे ना ती मोडायला तयार नाही तो मोडायला तयार नाहीये त्याचे जे चाल आहे द्वेषाची मराठा द्वेषाची ते सोडायला तयार नाही ते कारण आपण कितीही ते काय म्हणतात ना अजूनही मन आहे बघा एखाद्याच्या नड्यात किती हात घाला तो कोरडात निघतो तसं याला कितीही सांभाळा मराठ्यांनी शेवटी असं वाटतं की हे मगरूरच आहे हे मराठा द्वेषी आहे हे आकाशानं भर बरबाडलेलं आहे पूर्ण जे फडवणी जे आहे ना हे पूर्ण बरबाडलेलं बर आहे जातीवादानं पछाडलेला जर माणूस या राज्यात कोण असेल ना तर ती देवेंद्र फडणवीस कारण त्याच्याबद्दल जे बोलायचं नव्हतं नावेला जर त्याचं ते गुण जर बाहेर पडायला लागले तर मी काय मुजित नाही मग त्याला त्याला जर त्याचे गुणच दाखवायचे असते प्रत्येक वेळेस मराठ्यांना तर मला उपयोग नाही कारण सन्मान द्यावा लागतो तो मिळत असतो तू कोणत्या पदावर येण काय आम्हाला त्याची शिनाई देणं घेणं ज्या पदाची त्याची जर तुला गरिमा राखायची असली तर त्या ज्या जनतेनं तुला त्याच्यावर बसिला ना तिची आधी इज्जत करायला शिक आधी इज्जत करायला कोणाची शिक तू की तू जनतेची इज्जत करायची शिक तवा तू खरा राजा तवा तो राजाचा खरा प्रमुख तो तो असा राजा नाही होऊ शकत तो म्हणजे तो गोरगरीब जनतेकडून निवडून येणार मराठ्यांकडून निवडून येणार तो हातबल झाला होता रे तो हातबल झाला होता तो रडकुंडी रडाची वेळ आली होती याच मराठ्यांनी तुला या गादीवर बसवलेलं आहे विसरला सरला बेमान व्हायला लागला तो जसा तू एकदा धनगराशी बेमान झाला होता तसा तू मराठ्यांशी बेमान व्हायला लागला आणि मग काय तू अपेक्षा काही गुतत नाही म्हणून मी काय तुला सन्मानाचा बोलत होतो आतापर्यंत त्यामुळे तू काय मग करू शकत नाही तू ज्याऐी करायला जाशील त्याशी तुला कळेन काच का या राज्यातल्या मराठे म्हणजे काय राज्य म्हणजे काय आणि तू फडणवीस म्हणजे काय तो इज्जत केली आम्ही करत होतो तुला प्रामाणिक बोलत होतो पण तुला जे मस्ती आहे ना ती जायला तयार नाही तू आणि मी सहन करायला तयार नाही कारण तू आहे पोरीसाठी एक शब्द ओलांडून तू सागर बंगल्यावर राहायला जाऊ शकत नाही कारण तिची परीक्षा आहे तू त्याशी पत्रकाराला बोलताना बोलला की माझ्या पोरीची परीक्षा आहे मला सागरवर का जात नाही कुणी म्हणतं लिंबपुरले कुणी म्हणतं काही मी याच्यासाठी सागरला जात नाही सागरहून त्या वर्षाला जात नाही की माझ्या पुरीची परीक्षा असं उत्तर त्याने पत्रकाराला दिलं आहे देवेंद्र फडणवीसनी आणि तिचं भविष्य महत्त्वाचं आहे शिक्षण महत्त्वाचं म्हणून मी सागर म्हणजे तो तिथून पाचशे मीटरवर जाऊ शकत नाही स्वतःच्या पोरीचा शब्द ओलांडू तर माझ्या लेकराचे मुडदे पडले रे देवेंद्र फडणवीस आत्ता चार पोरांना आत्महत्या केल्यात पोरादेशी लाज वाटून दे तू जरा मी खानदानी मराठ्याचा आहे असल मराठ्यांचा आहे मराठ्यांचे पोरं मारायला मारा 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 लागलेत कसला तुला फक्त तू तु जर तो आहे पोरी ती वेगळा भेदभाव करतो दुसऱ्या दु दु मराठ्यांच्या पोरी वेगळा भेदभाव करतो काय जर तू प्रमुख आहेस जर तू केशी माग घेईन म्हणतो किती जातीवादी असावं तुझ्यासारखा माणूस मुख्यमंत्री पदावर बसला तुला सन्मानानं बोलला पाहिजे त्या पदाला त्या पदाला सन्मानानं बोलला पाहिजे तुला सन्मान तू सन्मान घेण्यासारखं कामच करा ज्या जनतेने तुला दिलं तू आधी जनतेला सन्मान द्यायचा शिक मग तुला सन्मान मिळत दिला तुला आत्ता बऱ्या केशी माग येईन म्हणतो तुझा केशी उचकावा लागला इकडे काय अधिकारी आणलेत त्या अधिकाऱ्याने काय त्याला नाव कमायचे काय आंबडचं कोण आहे देव त्याला हाव लागली काय गरीबांच्या पोरं गुतून एक एकूण म्हणायचे केशी मागं घ्यायचे आणि दुसरीकडून केशी उचकायची केशी उचकायचे कोण आलाय तो नवीन त्याला लय हावं लागली का नाव कामायची भेट गरीबाचे मराठ्यांचे पोरं त्यांचं वाटोळ करून तुला नाव कामायचं आमच्या पोरांचं वाटोळ करायचं तू तुला जर लेकर असले तू लेकराचं वाटोळ केला होती घट्टन ना कशा तरी तू गटशील तुला वाटत अधिकारी आमक आहे तामका आहे तू आज करशील वळव उद्याच्याला कधी काही तू हातात येशीलच कारण तुला राज्यात कुठंतरी तू ड्युटी करणारच आहे गरीब लेकरं जाळ्यात तोडून तुला तिकडे त्यांना गुतून टाकायचे आंदोलनातले गरीबाचे पोरं हा त्यांच्या कसल्या बी ऑर्डर करायच्या आणि तुला नाव कमवायचं ही तुला हाव लागली अरे तो साधे साधे ते कर्मचारी हवल तर बरे मग तो कोतवाला कोतवलं बरे तो अपेक्षा ते ग्राम तलाठी बरे इतके जर घाण विचार असते एवढ्या मोठ्या दर्जाच्या आधी करायची की गरीबाच्या आंदोलनातले पोरं गुंतवायचे एक एकूण ह्या देवेंद्र फडणवीस सांगायचं की अशी मागे घ्या आणि एकूण तो ह्या अधिकारीनी महसूलच्या सुलच्या गरीबाचे पोर आंदोलनातले गुतवायचे आणि त्यातून त्याला बडे जाव घ्यायचा मोठेपणा घ्यायचा की मी अशी अशी कारवाई केली आणि मग त्याला नाव कामायचं बडतीसाठी अरे बडतीसाठी गरीबाचे पोर मारतो का तू मग अंगुती तो तुला नाव चांगलं व्हायचं आणि तुकडं नाहीस का तो ह्या पोरांबद्दल तो ह्या पोरींबद्दल असं झालं असंच करणार का गरीबाच्या काय नीत येत तुमच्या काय नाही हां तो आता तर अधिकारी म्हणून तू विषय आणि आमच्या काचा चेक सापड आणि तूच धुतल्या तांदळावर कुणी नाही बेट्ट काम जरा नीट कर हा तु, तुला वाटत असेल मी अधिकारी तू देवेंद्र फडणवीस ऐकून किंवा आणखीन आम्हाला माहीत नाही आम्ही शंका नाही घेत आणखीन मी माहिती घेतो त्याची पालकमंत्र्यांनी कुणी तुला सांगितलेलं असावं मग सांगतो तुला काच का आणि पालक पालकमंत्र्याला बी सांगतो मग कसं असतं हे कामं सुरू करायचे काय तुम्हाला गोरगरिबांचे लेखर गुतवायचे गोरगरिबांच्या मुद्दाम आडवं पडायचं म्हणजे जातीवाद इथं बी बोकाळायचा काय जालना जिल्ह्यात बी आणि अधिकाऱ्यांनी कोणत्या मंत्र्याचं सा भांद्याचं ऐकून कामं करू नका इथं मराठी आहेत मग तुमच्या मागं लागतील नेते जात असते सोडून मग गुतत असतो अधिकारी महापात्रा देवेंद्र फडणवीस म्हणजे ना नुसता चाली टाकणारा माणूस फक्त याला फोड त्याला फोड त्याला फोड याला फोड स्वतःचं साधून घ्यायचं आणि नंतर त्याच जातीवर पलटायचं धनगराचा अनुभव मराठ्याला आला शंभर टक्के तंत तंत आला धनगरांची आणखीन कॅबिनेटच व्हायना आरक्षण द्यायची एस टी आरक्षणाची पंधरा वर्ष झालं आता पंधरांदा तिसऱ्यांदा आता सत्तेत तेच मराठ्याचं झालं आता मराठ्यांशिवाय सत्ता नाही होऊ शकत लेरड कोणी आलं तर रे इतकं बेमान होऊ नको फडूनस इतकं बेमान गद्दार होऊ नको मराठ्यांशी आणि ते डोक्यात तो असं ना तर काढून टाक मराठी मा मागं नाहीत आणि पुढं नाहीत ते काढून टाक हलक्यात घेऊ नको मला मराठ्याला मा खरंच काढून टाक तुला वाटत संत मराठी नाही तर ते काही तो तो, तो बारबाटलेली टीम लावलेली ना काही बायाची काही गाड्याची बारबाटलेली टीम लावली ना त्यांना जरा नीट सांग भापित राहू नको असंच भापित राहशील बेकार होईल भापित राहशील मराठी एक नाही तर मराठी नाही राहिले काय नाही मराठ्यांचला चॅलेंजच देऊ नको वेळ पडले ना एका दिवसात चार कोटी मराठे रस्त्यावर येतील एका दिवसात खरंच चॅलेंज देऊ नको ज्या दिवशी बघायला असेल ना याच्या मागं मराठी आहेत का नाहीत मायामागं त्या दिवशी तुझ्या हातातून वेळ गेलेली असन फडणवीस गेलेले असत तुला फडणवीस शब्दात मला बोलायचं नव्हतं प्रत्येक दिवशी साहेब साहेब म्हणून बोलतो तू तर बोलता बोलता उपोषण उठेल आमचं आत्ता खोटं बोलून आत्ता बोलता बोलता खोटं बोलून तू उपोषण उठवला आमचं दिल्लीतून सांगितलं याच्यामुळे मी तुला बोलत नाही खरं कारण ते त्याविषयी व्यासपीठावर म्हणत होते बोलायचं का मीडिया सुद्धा आलतं मला नाही बोलायचं मला हा कामं करा फक्त हे आम्ही तुला मानलं होतं पडूनस हां मानलं होतं खरंच मानलं होतं ए ठेवा विश्वास याच्यावर आहे चांगला करील सगळे काम मराठ्यांशी नाही दगा फाटका करायचा गद्दारी करायचा तर तू गोड बोलून गद्दारी करायला रे गोड बोलून गद्दारी करायला असं वागू नको गोरगरी मराठ्यांशी हां माझ्या गोरगरीब मराठ्यांचे लय तळमळे गेले चार पोर आमच्या आयुष्यातून आता दिसत नाहीत ते आत्महत्या झाली मराठा आरक्षणासाठी बीडला झाली बदनापूरला झाली त्या फुलंब्रीला झाली गेले आमचे जरा तुझ्या लेकरात जसे लेकरू बघतो ना तसं राज्यातल्या ले जनतेच्या लेकरू बघ सन्मान करू आम्ही तुला सन्मानपूर्वक आवो जाऊ बोलू इथं आमचं लेकरू डायरेक्ट मारायला लागले त्या बदनापूरच्या पोरेने आत्महत्या केली कसं जगायचं घरच्या याने मोठी अधिकारी झाली शि पोरी एका टक्क्यावर हुकली मग घरी आली कमून आरक्षण घेत नाही बाबा तो ह्या पोरीचं शिक्षणामुळे तो पोरगी मोठी व्हावी महाराष्ट्राच्या शुभेच्छात पण आमच्या पैचं काय तो पाचशे मीटरवर जात नाही तिचा शब्द डावलू राहायला नुसतं किती वेळ जाईल माणूस सागर बांगल्या सागर बांगल्यावर वर्षा बांगल्यावर नाही जात तो पोरीचा ऐकून आमच्या पुरे आत्महत्या करायला रे तुझ्या पुरेत आमच्या पुरे बघ काय चुकीचं बोलतो रे मराठ्यांना उघडा स्वतःच्या लेखीसाठी पाचशे मीटरवर जात तुमचे पोर आत्महत्या करायला लागले उसा थोडीच वेळ आली तुमच्या पोराला वाजित बसता प्रत्येक वेळेस ह्यो पक्ष मा ह्यो नेता मा ह्यो पक्ष मा पोर मरतील ना आणि हा असा वागतोय याला एके बागायचे असले दाखवा लागेल आपल्याला एकदा याला वाटत जर असेल ना की मराठे नाहीत सरकार पेक्षा मोठा मराठा एकदा पुन्हा सा। की हे ठेप्याला नाही सन्मानानं बोलतो घ्यायचं तुमची अंधारातून वर काढीत तू काय असला कोणचा मुख्यमंत्री कोणचा गृहमंत्री आहे तू काय करायले अंधारात एक सांगतोय उजाडात एक करतय माझे हे बघा धनगर बांधवांना तो तू असेल पण तुला सांगतो माझ्याशी तु गद्दारी करून तूरडकुंडे आला होता याच मराठ्यांमुळे लहानचा दिवस उगलेला आहे सत्यात बसायचा मराठ्यांशिवाय दा एक तो आमदार म्हणू शकत नाही की मला मराठ्यांनी मतदान नाही केलं एक सुद्धा मन मना के ना फक्त मन म्हणा मला मराठ्यांनी मतदान नाही केलं मी निवडून मराठ्यांमुळे आलो नाही फक्त मन इतकं बेमान नाही व्हायचं देवेंद्र फडणवीस इतकं बेमान नाही व्हायचं मी सन्मानानं सात दोन तीन महिने झाले असतील सत्ता आलेली सन्मानानं बोलत होतो पहिल्यापासून तू दे तू दे शब्दापासून फिरायचं नसतं जीव गेला ना तरी फिरायचं नसतं हे महाराष्ट्र महाराष्ट्राने महाराष्ट्र हा सोपा शब्द नाही आहे महाराष्ट्राला एखादा शब्द दिला आणि त्याच्यापासून जीव गेला तरी फिरायचं नसतं असे वीर महावीर घडलेले आहेत या या मातीत त्याच्यामुळे इथं दिलेला शब्द तो खराच करायचा मग वेळ आली तरी कसली आली तरी चाल तो आमच्या लेकराबाळाच्या आयुष्याचे खेळायलाच इथं पंधरा तारखेपासून साखळी उपोषून आता बेमुदत सुरू होत आहे पुढं पुढं टप्प्या टप्प्यात हे राज्यभर वाढवलं जाणार आहे आता प्रत्येक गावागावात वाढवलं जाणार आहे टप्प्यानुसार टप्प्या टप्प्यानं टप्प्या टप्प्यानं आम्ही आझाद मैदानलाही पाणीला जाणार आहे सांगतो आम्ही कारण ह्याने भयंकर एवढी मोठी फसवणूक केली की गॅजेट शिंदे समितीकडे म्हणे लगेच लागू लागू करतो आता शिंदे समितीकडे म्हणजे कायद्या कायद्याकडे कायद्याकडे म्हणतो मी याला हे पटत नाही देवेंद्र फडणवीसला कायद्याकडे म्हणजे आता नुसतं सरकारकडे ते घ्यायचंय आणि ते त्याची अंमलबजावणी करून लागू करायचं ती नाही आहेत आमच्या महाराष्ट्राचं कल्याण होतं मराठवाड्याच होतंय पश्चिम महाराष्ट्राचं होतंय काही विदर्भ आणि पूर्ण खानदेशाचं होतं इतकं कल्याण होतंय लावीत नाही नुसतं हिंडतोय इकडं जा सभाला तिकडं जा सभाला इकडे जा सभाला इकडे दाखवतो यक हेलिकॉप्टरवरून येतो तिसरंच घेऊन म्हणजे आम्हाला का मग चालले येत आम्हाला गोरगरिबांनी तुमच्यावर बोलायला फेकायचे आणि यांचा त्रास म्हणून लोकांना सांगायचं आणि मग लोकांनी तिथचा उठाव करायचा आणि यांच्यावर बोलायला फेकायचे लोकांनी गोरगरिबांनी निवडणुका मग हातात घ्यायच्या आणि यांच्यावर बोलायला फेकायचे आणि यांनी थोडे दिवस झाले की मग हळूहळू डम्मादमांनी जवळ यायचं आम्हाला शिकत होत तुम्ही मी जवळ गरिबाच्या महाराष्ट्रातल्या नेत्याला मी चालच करून देतो माहिती घेतोय मा मी म्हणूनच मी पहिल्यांदा सुरुवातीलाच म्हणलो कि कोरावरती आरोप लावत नाही डाग लावत कारण आत्ता होत नाही मग आताच कस काय तुम्ही तर म्हणता देवेंद्र फडणवीस केस मागे घ्यायचा मग मा असे कोण अधिकारी भाऊ हो। आंबडला की आंबडला की त्याला हव लागली नाव कामायची गरिबाच्या मराठ्यांचे पोर मध्ये टाकून तुल तुला हाव लागली तुला दारे घराला पाठवू शकतो आम्ही तू आमच्या पोराचं वाटलं करणार म्हटलं तो अयकराच वाट होणार तुला घराला पाठवलं तो अयच वाटू झालंच ना तो बी जाणार मग चालू घराला लोक असते वेळ येते आज आमच्यावर आली एक ना एक दुस तो आहे वर्षेनी चार महिने वर्षेनी दहा वर्षांनी कुठं ना कुठं गटशील प्रॉपर्टीच गटशील ते मग आम्हाला आम्हाला बी खेळता येत आम्हाला बी सापडत येत कोणाकडे किती भ्रष्टाचाराचं काय आहे कोणचे काम आहे तो सुई एवढं टोकच जरी घातला तरी याला म्हणजे गोरगरीबांचं तळतळ आणि तळतळात कधीच अंगावर घेऊ नये कधी घेऊ नये त्याचे दुष्परिणाम लय वाईट असते कारण गोरगरिबांनी गोरगरिबाच्या गोर लय कष्ट करून लेकरं शिकवलेले असतात मंद, पालकमंत्री पालकमंत्री हाई नाही मला त्यात बघू द्या जर अशा पद्धतीची स्टेप सुरू करायची असली तर मी खेटायला तयार आहे पण ते मला बघू द्या मोगम कोणाला आपण डाग लावू नये कोणावरती आरोप करू नये विनाकारण काही नसून एखाद्यावर आरोप करणं आपल्या शोभत नाही आत्तापर्यंतही क्लिअर चांगले काम आहेत त्यांचे पालकमंत्र्याचे आत्तापर्यंत त्यामुळं समाधानी येत आम्ही सुद्धा काय गरज नाही आरोप करायची अजिबात पण याच्यात आम्हाला संशय हा याच्यात जर निघलं मग खेटाखेटी होणार दादा तुमचं हे साखळी उपोषण जे आहे ती किती दिवसांचं असणार आहे आणि तुम्ही मुंबईला केव्हा जाणार जाणार असाल तर म्हणजे पहिल्यासारखेच कोटीनं मराठा घेऊन जाणार हे साखळी उपोषण बेमुदत हे साखळी उपोषण बेमुदत आहे साखळी उपोषण दहा पाच दहा वीस पोर बसत राहणार आम्ही काही गाव निवडणार आहेत त्या गावाचे लोक पोर लोक रोज दहा पाच दहा पाच दहा पाच येऊन बसणार साखळी उपोषण सुरू होणार आणि हे लोण हळूहळू हळूहळू राज्यात प्रत्येक गावात सुरू होणार साखळी उपोषणात प्रत्येक गावात इथं एकदा पंधराला बसलं की हळूहळू प्रत्येकाच्यात होणार इथं आम्ही काही ठराविक गावं मिळू ठरवणार आहेत की रोज एका गावाने बसवायचं गावाने म्हणजे दहा पाच आहे ते कायम आम्ही हे साखळी उपोषण आता बेमधून सुरू ठेवणार दहा पाच पोरं बसणार असं काय लाखाने बसणार नाही प्रत्येक आम्हाला काय दाखायची गरज नाही कोणी म्हणतो म्हणून आम्हाला काही करायची गरज नाही काही जण मग त्याच्या माग लोक लाख लाख लाखभर लोक रोज घेऊन हुन हिंदू हुन का संग रोज ज्या टायमाला हाक मारले ना त्या टायमाला डोळे फाकलेले त्यांचे हेच येत ना हे राजकारणीने त्यांचे पाय चाटून जगणारे लोक आमच्यावर जे नाव ठेवतात ना ज्यावेळेस हाक मारतात ना त्या टायमाला कसलंच ग्राउंड बसायला राहत नाही आम्हाला कसलंच पण एकदा दाखवू आता आम्ही निवडणूक झालेली त्याच्यामुळे एकदा दाखवू मग आम्हाला नाही पाच वर्ष दाखवायची गरज एकदा दाखवू पण आम्ही मराठी माग आहेत का नाहीत का पुढे एक कार्यक्रम लावून आम्ही एकदा दाखवू मराठी कसे म्हणजे त्यांचं तिथून पुढं बंद दुसरा तुमचा प्रश्न होता की मुंबईला आम्ही दोन तीन दिवसाचा घोषणा करणार आहे तारखेची कोणत्या तारखेला आम्हाला पाणी जायचं आम्हाला ग्राउंड तर बघू द्या एकदा कारण ह्यावेळेस ह्यावेळेस वेळ ह्यावेळेसच ह्यावेळेस ह्यावेळेसच ह्यावेळेस लवगे ह्यावेळेस माघारी फिरणार नाही आहे सुचना नाही फसना नाही ना काही नाही ना काही नाही जे यार नाही फेर नाही डायरेक्ट नाही तर तिकडं बंद पडून दि नाही तर सुरू राहू दे तितक्या तराला पोरं लागलेले कोणाकोणाला बघायचं ना मागा आहेत का नाहीत मुंबईच्या तारीख डिक्लेअर झाली एकदा मधी पुलावर उभार आहे म्हणा हां घेऊन रजिस्टर घेऊन किती आले नुसते ली गाड्या लोकं माणसं नुसतं मुजित बस मजा तुला संधी काही अडचण पण फक्त आम्हाला पाणी लिहा दोन तीन दिवसात आम्ही घोषणा करतो आम्ही पाणीला जाणार धन्यवाद काय असतं बघा मला एक तर मी सरळ माणूस सरळ माणूस यांनी राजकीय डोक्यात डाव ठेवून घेणं मग माल नाही वत्सन तुम्ही गोड बोला आम्ही ऐकू सुद्धा मागा पुढे सरको सुद्धा पण तुम्ही जर माझ्या गरीब मराठ्याच्या भावनाशी त्यांच्या भविष्याशी खेळ झाला तर मला नाही सांगवत मला आयुष्यात काही कामवायचं हो नाही माझी जात कामवायची हो आणि माझी जात माझ्यासाठी देवे माय बाप तिच्याशी धोका केला की के मला नाही सांगत भलं मग ते माझा जीव गेला तरी चालत पण मी समाजाशी नाही गद्दारी करू शकत गाडी माझे गरिबांचे लेकरं मोठं करायचं पण घेऊन आलो मी पोरं बर्बाद करायचं पण घेऊन नाही आलो या अंतर्वालीनं कशाला का त्यांना उघड रक्त सांडलेलं नाही ही जागा आहे ती रक्ताच्या थारुळ्यात पडत होते एवढ्या बेमान रक्ताची नाही किंवा त्या आईच्या सांडलेल्या रक्ताशी तरी मी बेमानी नाही करू हे गरिबाचे लेकर मोठे व्हावेत म्हणून इथपर्यंत गावा या गावाने झिजले या राज्यातल्या मराठी आणि त्यांनी सांगायचं आम्ही गॅजेट लागू करतो लगेच तुमच्या प्रश्नाप्रमाणे गॅजेट शिंदे समितीकडे हाय म्हणल्यावर कायद्याकडे लागू करा तुला अडचण काय एक कॅबिनेट झाली तुमची उपसमिती आहे का नाही मला काय तुमच्या उपसमिती फेपा समितीचं तुमचे कवर होणार नाही दोन वर्षे मग मारता कामचे पोर आता परीक्षा आहेत परीक्षा झाल्या की लगेच आता भरते आहेत कामचे पोर तुमचं काय करायचं मला तुमचं मला घेणं काय तुमची उपसमिती आहे का नाही का समिती आहे का नाही तुमचा मुख्यमंत्री आहे का नाही ते रोज फिरायला जाईल मी काय करू त्याला मला करायचं काय तुमचं कॅबिनेट आहे का नाही तुमच्या राज्य मंत्रिमंडळाची बैठक मला घेणं काय तेच तात्काळ म्हणले ना तात्काळ तेरा चौदाच लागतात का असतं मग आता एखाद्याचं दुःख होतं आपण म्हणतो ए याला तात्काळ गाडी आणा लवकर बैल गाडी नाही तर गाडी तात्काळ म्हणजे लगेच ना पंधरा मरायचं नाही नेल्यावर पेशंट तात्काळ म्हणजे समितीकडे असून लागू करत नाही केसेस माग घेऊ म्हणले काहीच नाही ज्या कथा येते त्या थे तरी लांब लागतात ते ते घ्यायचं सोडून दिल्या किशे काळ सुरू केल्या गरीबाचे पोर गुतवायला सुरुवात केली त्यांना नोटिसा पाठवून असं करून तसं करून मग चालू दुसरी टाकून बघायला लागली जमताय का कसं जमणार नाही देवेंद्र फडणवीस जमणार नाही तू चाल टाकशील देईन नाम का करीन हॅत चाल जमणार नाही चाल चलून जाणार नाही हा मग जर जास्त डोकं खराब झालं तर तुला माहित नाही काय होत असत आता तू घेसेन आता मुख्यमंत्री तू ये तू असं नाही खेटायचंच का तुला तू खेटायचं तर तुला बेकार होईल तुला सांगतो मराठीशी गद्दारी करू नको तुला मराठीने गाद्यावर बसविल्याला आयुष्यात बेगा दिला मराठी शिवून देणार नाही तुला बरं का तारा जर लागले आयुष्यभर तो, लाग तो ही मग जेवढी टोळी धनंजय मुंड्यासारखी तशी मग त्या तो टोळीला पुऱ्या राज्यात लोक शिवून सत्याच्या गादी नको भापीत राहू मराठ्यांमुळेच आलेला आहे मराठ्या शिवाय राज्यात कोणाच पान हलू शकत नाही महाविकास आयुक्काचा आघाडीचं नाही मग आयुतीच नाही नको याच्यात येऊ केशी काढ आहे मागे सोडून तिच्यात नोटीस द्यायला लावतोय काय तो लोकाला येड्यात काढतो काय सोय समिती गठीत करायला काय लागत कॅबिनेट लागत हरपळ कोण आणून थोडे दलिनधर ते मराठवाड्यासाठी सात महिने झालं त्यांनी व्हॅलिडे रोखून घेणं घेऊन काय आणलं ती मराठीच बरोबर वाटोळ करायला काय आणलं ते शंभूराजे साहेबाला काल सांगितलं शंभूराजे साहेब पण काल झापीला वाटतं त्याला तेव्हा आज काहीतरी सुरू केलं त्यांनी देसाई साहेबांनी हे आम्हाला यांना सांगायची वेळ दी शंभूराजे साहेबांना यांना इकडून तिकडून आम्ही कस तरी समाजाचे काम करून घेतो फडणवीस कसा नुसत्या काड्या लावायला हे काड्याची आहे का तो ऐक नुसती तू आहे कसाला तुला ते जमत नाही का ते हाणून ठेवलंय ते हरपळ ते देत नाही असे चार जण आहेत मराठवाड्या महाराष्ट्राला तिकडची पश्चिम महाराष्ट्र तशीच बोध चारही तसलेचे जुन मराठवाड्याला हे का काय नव्हतं काहीतरी का वेगळं असू शकतं असे झाले आता पोराला शिक्षण घ्यायचं उद्या ऍडमिशन घ्यायचं काय काय अडचण समिती द्यायला कक्ष स्थापन करायला कोणतं कॅबिनेट लागत का केंद्राची मंजुरी लागते ज्या नोंदी सापडल्या त्या नोंदी तातडीनं द्या रोग आला लखवा काय देवेंद्र फोडेच्या तोंडाला का पॅरलेस झाला याला तुला नुसतं सूचना द्यायला काय होतं की जेवढ्या नोंदी सापडल्यात अधिकाऱ्यांनी नोंदी सापडल्यात त्या अभ्यासकांना बोलून त्यांची वंशवळ जुळून प्रमाणपत्र द्या एक अधिकाऱ्यांचं राज्यातल्या तर सस्पेंड करेल एवढं मनाला रोग आला का नुसता बघू तू म्हणजे याच काम मला असं दिसतंय घुम्या असतो बघा नुसतं ऐकून तू काहीच करीत नाही एखाद्या गावात असतो ते घोम्या कळतो तुम्हाला तर ते सरचे म्हणला त्याला कसला एक गावात कायम असतो तो त्याला कही काम सांगा तुम्ही हो, हो, हो आपण नीट करू दे हा, हा, हा बराबर करू आपण हो नीट करू आणि नुसतं ढकलीत घेणार मजा बघणार म्हणजे लोकांची येड्यात काढणार त्याला येड्यात काढणं म्हणतात त्याला हिनवणं म्हणतात म्हणजे एखाद्याची अवका किल्लारात काढणं एखाद्या समुदायाची एखाद्या जातीची असा त्याचं त्याला म्हणतात आकषत ना याला म्हणतात फक्त ऐकून घ्यायचं करायचंच नाही नुसतं गोड बोलायचं ही भूमिका आपल्यापाशी गोड जमत नाही आपण मंत्र्याला सोडत नाहीत शिंदे साहेब सोडलं नव्हतं मुख्यमंत्री असतात त्याच्यामुळे शिंदे साहेब चुकत बी चुकत बी नव्हते एकदा दोनदाच आम्ही शिंदे साहेबाला बोललो होतो चुकले की त्याच्यानंतर त्यांनी सांगून ते करतच गेली म्हणजे जे सत्य आहे ते हे करतच नाही नुसतंच आहे वर तोंड करून बी नुसतं करण म्हणत आहे काय किती सोपा विषय ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांच्या पटापट कोणबी प्रमाणपत्र द्या याला कॅबिनेट लागत नाही नोंदी शोधायच्या बंद करू नका हे स्थानिक अधिकाऱ्याला तो समिती होस्तर शिंदे समिती एक वर्षांनी आहे त्या अधिकारी शोधतात ना त्यांना म्हणणं काम ये की नोंदी शोधायचा बंद ठेवू नका ज्यांची मिळाली त्यांचे प्रमाणपत्र द्या किती सोपं आहे अरे काही नाही ना तुला नाही बोलायला तुला इज्जत द्यायला तुला सन्मानानं बोलायला काही रिझल्टच नाही सत्ता आल्यापासून मला कोणी सांगा का सत्ता आल्यापासून हे दोन तीन महिने झाले या दोन तीन महिन्याच्या काळात याने काय शिंदे समिती गठीत केली के का वंशवाळ समिती केली की यांनी मनुष्यबळ वाढून दिले काही यांनी केसेस घेतल्यात नुसतं घेऊ म्हणतो पावणे दोन वर्ष झाली पावणे दोन वर्षापासून हेच गृहमंत्री आंदोलन सुरू झाल्यापासून नुसतं घेऊ म्हणतो तू करतो काय कवा घेतो म्हणजे इतके नाहीत मग मराठीचे लोक तू जरी आत्ता सरकार तो आत्ता हे आला असलं तर मागचा तूच हेस तेव्हापासून चालू आहे केसेस मागं घेऊ गॅजेट लागू करू शंभूराजे साहेबांनी सात महिने झालं ते गॅजेट आणलेलं शिंदे समितीने आणलेलं नऊ महिने झालं म्हणजे दोनदा आणले दोन इकड दो बी आणि आम्ही एकदा दिले म्हणजे तीनदा शिंदे समितीला दिले हा मग आता का काय चूक आहे आमची सांगा बरं महाराष्ट्रातली जनता सांगा आणि मराठी सांगा काय चूक आहे आमची पाहुणे दोन वर्ष लागतात का केशी मागं घ्यायला सात महिने लागतात का गॅजेट शिंदे समितीकडे असून लागू करायला चूक काय आमची वंशवळ समिती बंद पडलेली साडेचार पावणे पाच महिने झाले